होय हो सासूबाई, माझ्या सगळ्या चुका तुम्ही पदरात घेता, मग माझ्याकडून एक चूक झाली माफ करताल ना? मी नाही तुमच्या गुलाबी साडीला ना इस्त्री करत होते आणि इस्त्री करता करताच जळाली, मग मला माफ करताना मी तुमची लाडकी सून आहे. जाऊ दे ग सूनबाई, जळाली तर जळाली, हाय तसली माझ्याकडे एक दुसरी गुलाबी कलरची. अहो सासूबाई, मला माहिती तुमच्याकडे असली सेम डबल साडी आहे. मी काय केलं, त्याचा एक तुकडा काढला आणि ह्या साडीला जोडला. मी आहे की नाही स्मार्ट सुनबाई? घ्या तुमची साडी. बाय माझे चांगल्या साडीचं वाटोळ केलं ग या गौशीने ग, दोन्ही साडीचं वाटोळ केलं. हिच्या तेरडीचा बांबू ढासाला, हिची लाकडं मसनात गेली. माझ्या दोन्ही साड्याचं वाटोळ केलं. कुत्री कुठली. अगं भवाने, तू माझ्या दोन्ही साड्यांचं वाटोळ केलं होता. तूच घाल.
No, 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 no.
होय ग सुनबाई, काल हजार रुपये दिलं, एवढीच बाजार घेऊन आली. आमच्या काळात आम्ही पाच रुपयात किती भला मोठा बाजार आणायचो, गच पिशवी भरून आणला एवढीसा दाखवायला कोणाच्या फटात नाकात. आम्ही त्या पाच रुपयात अंडी, Chicken, गहू, बाजरी, पीठ दळून, भाजीपाला सगळं आणायचो, खाऊन पिऊन उरायचं.
No, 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 no.
तुझ्या हजार रुपयात एवढीच.
अहो सासूबाई, आता ते शक्य नाही. आता सगळ्या दुकानांनी सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले असतात, कळलं?
चुरून पोळी खा म्हणलं तर बोंबलून गुळवणी मागायची, अशी गत आहे तुझी. लागली मला सांगायला थुटारवाडी. सुनबाई, देवघरातली घंटा फ्रीज मध्ये का ठेवली गो बाय?
अहो सासूबाई, त्या पुस्तकातच तसं लिहिलंय.
इन सबका मिश्रण करके एक घंटा फ्रिज में रखे. नीट कर स्वयंपाक, नाही तर तुझं खायचं बंधन हागायची तरफड करीन.
No, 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 no.